नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी. पुण्यातील विभागीय आयुक्त या कार्यालयाबाहेर गेल्या सात दिवसांपासून पदवीधारक अभियंता विद्यार्थ्यांचा आमरण उपोषण सुरूच आहे. राज्य शासनाने सुरू केलेल्या मेगा भरतीत सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, जलसंधारण विभागाच्या व कनिष्ठ अभियंता गट ब या पदाचा समावेश आहे. या तिन्ही विभागातील सदर कनिष्ठ अभियंता गट ब या संवर्गातील सर्व दोन हजार एकशे सत्तावन्न पदे रिक्त असून सरकारने एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली तयार केलेल्या जुनाट नियमांनुसार कनिष्ठ अभियंता ब गटातील अराजपत्रित पदवीधारक उमेदवारच फक्त अर्ज करू शकतात. त्यामुळे उच्च शिक्षित पदवीधारक विद्यार्थी आपल्या दोन मागण्या घेऊन गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, जलसंधारण विभाग कनिष्ठ अभियंता गट ब अराजपत्रित या पदांसाठी स्थापित अभियांत्रिकी पदवीधारकांना संधी द्यावी व कालबाह्य असलेल्या एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ची अधिसूचना रद्द करण्यात यावी. यासाठी आवश्यक त्याप्रमाणे सेवा प्रवेश नियमा बदलाची नवीन अधिसूचना तातडीने काढावी व मेगा भरतीच्या मृद व जलसंधारण या विभागातील जलसंधारण अधिकारी गट ब व सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता गट ब या पदासाठी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीत मुदतवाढ देऊन त्यामध्ये आम्हाला संधी द्यावी, अशा विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीमध्ये जवळपास महाराष्ट्र शासनातर्फे जल पी डब्ल्यू डी जलसंपदा आणि जलसंधारण डिपार्टमेंटमध्ये अडीच हजार पदाची भरती होत आहे. तर ही भरती शासन कालबाह्य झालेला जो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा जी आर आहे त्या जी आरनुसार करत आहे आणि त्या जी आरमुळे त्यामुळे येणाऱ्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी बारावी plus degree degree in civil engineering केलेली आहे त्या विद्यार्थ्यावर प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय होत आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद हजारच्या संख्येमध्ये आज सुशिक्षित बेरोजगार जे की ज्यांनी बारावी प्लस डिग्री केलेली आहे हे आज सुशिक्षित बेरोजगारमध्ये मोडतात. आणि येणार जवळपास आज आमचा उपोषणाचा हा सातवा दिवस आहे. आजपर्यंत चार मुलांना क्रिटिकल कंडिशनमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे व तसेच आमचे सहकारी जे आहे ते दोन मुलं आज त्यांची तब्येत खूप प्रमाणामध्ये खालावली गेलेली आहे. जर सरकारला महाराष्ट्रामध्ये डिग्री करून बारावी करून डिग ज्या विद्यार्थ्यांनी डिग्री केलेली आहे यांच्यावर हा अन्याय करायचा असेल तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये सरकारला आमच्या रोषाला सामोरे जावं लागेल नक्कीच.